थोडं पलीकडे होता का?
हम्म हम्म चालू झालं. हम्म.
कृपया जे संघ या ठिकाणी उपस्थित आहेत कृपया त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी नोंद करून घ्यावी, कारण की या ठिकाणी घोळचिठ्ठी काढण्यात येणार आहे आणि त्यामध्ये जर आपला संघ नसेल तर त्या संघाला नंतर या ठिकाणी खेळू दिलं जाणार नाही.
हा गुजर.
कारण की या ठिकाणी हे जे पंच बसलेले आहेत हे पैशाचे कोणी भुकेले नाहीत. जितके संघ या ठिकाणी एंट्री करतील तितक्याच संघाला या ठिकाणी गोलचिठ्ठीनुसार खेळवण्यात येईल आणि जे संघ अद्याप एंट्री करणार नाही आणि एक तासाच्या नंतर त्यांनी जर एंट्री करण्यासाठी या ठिकाणी माईक जवळ आलं तर त्यांची एंट्री घेण्यात येणार नाही. कृपया सर्वांना सूचना. हॅलो हॅलो, परत एकदा अजून एकदा त्यांना अनाउन्सिंग आहे, जे संघ या ठिकाणी लांबून आलेले आहेत आणि आपल्या गाडीमध्ये बसलेले आहेत किंवा आजूबाजूला कुठे थांबलेले आहेत अशा संघाने या ठिकाणी आपल्या संघाची नोंदणी करून घ्यावी, कारण की यानंतर गोलचिठ्ठीनुसार आपले संघ या ठिकाणी खेळवण्यात येणार आहेत.
तुम्ही थोडा कसं रमरो देख. काय साधा काय वाटतं काय अर्ध.
त्यामुळे लवकरात लवकर आपल्या संघाची एंट्री या ठिकाणी करून घ्यावी.
वा रे वा, वा रे वा, शाबास. हं. हा?
नाही, कशी काय होती एक
वो वेरो गण्या बिहारो हमारा आगे सावकारा म्हणून
पलीकडे एक लाईट पाहिजे होता ना कोपऱ्यात. पलीकडे अंधार आहे.
आणि यानंतर होणारा संघ जय सेवा संघ ए विरुद्ध जय सेवा संघ बी, या दोन्ही संघाने आपापली जर्सी घालून आपण रेडी राहावं.
जो गुज्जर कसं चालू आज काय नाही आज तू अंग अंगच करे आहो उद्या. <laughs> हा ए वटा रे, अरे रे वटा रे, शाबास, वा रे वा. हे हे <laughs> या अभी. हाँ
मेनला बाहेर पाटील त्याच्या मेनला मेनला बाहेर पाटील.
हाँ. अरे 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 बाप रे. <laughs>
हॅलो हॅलो दोन्ही संघ या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट अशी आपली खेळाडू वृत्ती या
ते लई भारी आहे हे.
ओ पंचा, थोडा मागवा ना.
ठिकाणी या मैदानावरती दाखवत आहेत.
ओ सर,
पंचा, थोडं मागवा ना.
लाल मातीचा हा
थोडं
महाराष्ट्राचा खेळ म्हणून ओळखला जाणारा कबड्डीचा हा खेळ आणि पुढे चालून हेच आपल्या गावाचं, तालुक्याचं तसंच जिल्ह्याचं आणि राज्याचं नाव करतील असे हे चिमुकले असे हे खेळाडू या लाल मातीमधून निघत असतात. त्यामुळे त्यांना प्रोत्साहन म्हणून या ठिकाणी हे शो मॅच ठेवण्यात आलेले आहे.
तू आवडा पकड, एवढा कुठे की फळ खायची आतो. काय नाम तो इष्टीवर?
अरे, पहिलेच वाकडे निघाला भाऊ.
मारो हो, मारो ती दमाना.
अरे, बोनस तसं नसते दाद्या, त्याच घ्यायला. उभं लहान लहान लेकराचे खेळ स्टार्ट करायच्या आधी असते दोन चार. टीमात नसल्या काय करणार आहे माणूस? टीमा दहा बी नाहीत बराबर.
हा हा उनु भारन बेन जामेले ना कुबळाव जे मालम समजून. हा, टायमिंग गेलं.
हॅलो हॅलो जे संघ
हा, ही ही जरा आगाऊची, ही आगाऊची अर्जुन.
आपल्या संघाची नोंद करण्यासाठी जे संघ राहिलेले आहेत त्यांनी कृपया या ठिकाणी आपल्या संघाची नोंद करून घ्यावी, कारण
हा, वा रे वा. हे
या ठिकाणी मैदानाला सुरुवात झालेली आहे आणि काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा नैसर्गिक वातावरणामुळे या ठिकाणी
आलं तर पलीकडे जायला पाहिजे ना.
हा,
हे मैदान सुरू करण्यासाठी विलंब झालेला आहे. त्यामुळे जे संघ या ठिकाणी उपस्थित आहेत कृपया त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी नोंदणी करून घ्यावी. अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी हे दोन्ही संघाचे चिमुकले या मैदानावरती आपली खेळाडूवृत्ती या ठिकाणी दाखवत आहे आणि यांना या चिमुकल्याच्या मॅचसाठी त्यांना प्रोत्साहन म्हणून शो मॅच ठेवण्यात आलेली आहे आणि त्या शो मॅचसाठी श्री गोवर्धन रामा जाधव व श्री देवीदास सखाराम राठोड यांच्याकडून एकवीसशे रुपयाचं मानधन या ठिकाणी
हे आउट रे.
अरे, शो काय कामाची नाही.
ठेवण्यात आलेलं आहे. जो संघ या ठिकाणी विजयी होईल त्यांना प्रोत्साहन म्हणून या ठिकाणी हे बक्षीस वितरित करण्यात येणार आहे.
हा. हा.
एक की लीडची हो.
हा. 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 देख.
यानंतरचा होणारा
अरे वा.
अरे बापरे, भारी पकड लागायचे काय बॅकवर्ड गेलो.
सामना जय सेवा संघ ए विरुद्ध जय सेवा संघ बी काठोडा तांडा या दोन्ही संघाने कृपया आपण आपली जर्सी घालून या ठिकाणी आपण सज्ज राहावं. सलग चौथ्या वर्षी या ठिकाणी या काठोडा तांडा या नगरीमध्ये दीपावली सणानिमित्त व स्वर्गीय गणपत बाबूसिंग राठोड.
अरे वा.
सगळं दिसून नाही रे.
हॅलो, या ठिकाणी हे जे चिमुकले खेळत आहेत
छोट्या चॅनल टाकतायत, बारक्या चॅनलवर टाकतायत.
हम्म?
त्या सर्व खेळाडूंनी कृपया
लीड घेतली हो ना महा.
ए चिचाब्रो ए ए तमचे ये जे रमरेचो काही वो एवढी बेलवाजी की घाबराव मत नाही रे. या ठिकाणी गुज्जर अतिशय उत्कृष्ट अशी रेड मारत आहे.
अरे बापरे, इतकं आहेत माझ्या.
गुज्जर आहे त्यात नाव.
हा, दोन्ही गावच्या टीम आहेत काय?
हा. हो हो हो. हा. अरे अरे अरे, साखळी पकडू पकडू.
अरे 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 अरे,
सलग चौथ्या वर्षी या ठिकाणी काठोडा तांडा या नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कबड्डीचे सामने या ठिकाणी भरवण्यात आलेले आहे आणि त्या सामन्यासाठी
बापरे.
पॉईंट लागले तर बरं आहे, माझ्या लीड आहे चांगली त्याच्यात.
हा.
जय सेवालाल संघ या संघाचे दहा गुण झालेले आहेत आणि जय जगदंबा संघ याचे तीन गुण झालेले आहेत.
ए बटा रे. यायनी होती गण्यार थोडा हा बाबू करे काय आता. अरे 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 अरे.
अरे रे, फेकून दिला राव.
हॅलो हॅलो, जे संघ राहिलेले आहेत कृपया त्यांनी लवकरात लवकर आपल्या संघाची नोंदणी करून घ्यावी, कारण की यानंतर जो होणारा मॅच तो मॅच होणार आहे.
हा, शाबास. अरे वा गुज्जर.
त्यानंतर सर्व संघाची या ठिकाणी गोलचिठ्ठी करून आपल्या संघाची या ठिकाणी मैदान सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे कृपया कोणत्याही संघाला या ठिकाणी नाराजी होणार नाही याची पूर्वदक्षता या ठिकाणी काठोडा तांडा या पंच कमिटीकडून घेण्यात येणार आहे.
अरे एका संघ दोन.
कोणताही संघ हा आपला समजला जाणार नाही किंवा परका समजला जाणार नाही.
अरे रे रे,
त्यामुळे जे संघ या ठिकाणी कोणत्या संघाची एंट्री झालेली आहे आणि कोणत्या संघाची एंट्री झालेली नाही हे पाहून परत परत जात आहेत.
गुज्जर देख, गुज्जर गुज्जर को पकड़े को कोशिश कर.
त्यामुळे कृपया तुमची केव्हाही एंट्री जरी केली तरी त्या गोलचिठ्ठीमध्ये कोणत्या संघाची तुम-, तुमची या ठिकाणी मॅच होईल ते सांगता येणार नाही.
हा, जो
अरे टाइम आउट ले यार कोणी.
हॅलो हॅलो,
बोलो घोटाळा बरोबर इधर.
हो जाओ.
या ठिकाणी टाइम ऑफ घेण्यात आलेला आहे. या चिमुकल्याच्या प्रोत्साहन वाढवण्यासाठी या ठिकाणी शो मॅच ठेवण्यात आलेला आहे. त्या शो मॅचसाठी गुवाहाटीचे सामने एक गाव एक संघ मोजे काठोडा तांडा या ठिकाणी हे मॅ ठेवण्यात आलेले आहे आणि त्यासाठी घवघवीत असे या ठिकाणी पारितोषिक देण्यात आलेले आहेत.
ओ सर थोडं साईड लावा ना.
त्यामध्ये प्रथम पारितोषिक
शाबास. लय भारी खाली आहे कशा आहेत माझ्या डायले.
हा. वा रे वा पवार साहेब, हा. खास काय पकडो.
प्रथम पारितोषिक श्री विश्वनाथ गंगाराम चव्हाण कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून एकवीस हजार रुपये या ठिकाणी पारितोषिक देण्यात आलेले आहे. तसेच द्वितीय पारितोषिक
अरे बाप रे, कचेरो पॉइंट लेको तो दिटो कचेरो आधी होतार ब्लॅक एम आहे. अरे वा,
द्वितीय पारितोषिक श्री वसंत फुलसिंग राठोड गुत्तेदार यांच्याकडून पंधरा हजाराचं असं पारितोषिक देण्यात आलेलं आहे.
कचेरो पॉइंट लेको दिटो.
तसंच तृतीय पारितोषिक श्री अंबादास मिट्टू राठोड सरपंच यांच्याकडून अकरा हजाराचं पारितोषिक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
चार्जिंग उगाच संपायला वाटायला.
तसेच चतुर्थ पारितोषिक श्री साहेबराव गोविंद चव्हाण उपसर उपसरपंच यांच्याकडून सात हजाराचं पारितोषिक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तसेच पाचवे पारितोषिक पंच कमिटी काठोडा तांडा पाच हजार रुपये देण्यात आलेले आहे. तसेच सहावे पारितोषिक श्री बाबाराव रामा जाधव ग्रामपंचायत सदस्य काठोडा तांडा व श्री बाबाराव झिप्पा पवार ग्रामपंचायत सदस्य काठोडा तांडा चार हजार रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
वा
आणि भारी फेकलं राव त्याने.
तसेच सातवे पारितोषिक श्री सुभाष हिरामन राठोड ग्रामपंचायत सदस्य काठोडा तांडा यांच्याकडून दोन हजाराचं पारितोषिक देण्यात आलेलं आहे. तसेच आठवे पारितोषिक श्री नागोराव सदाशिव चव्हाण यांच्याकडून अकराशे रुपयाचं पारितोषिक देण्यात आलेलं आहे.
हे लोक बेटाव घणो कपंचो ये चले तारो
तसेच नववे पारितोषिक श्री गणेश महाराज नायक यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक देण्यात आलेलं आहे. तसेच दहावे पारितोषिक श्री संजय तिमाजी राठोड माजी सरपंच काठोडा तांडा यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक देण्यात आलेलं आहे.
कतरा टॅलेंट सुन तुम्ही मोठे लार लागलो उदे उदे.
जय सेवा संघ यांचे गुण झालेले आहेत चौदा आणि जय जगदंबा संघ यांचे गुण झालेले आहेत नऊ.
ऑर्डर
पाच गुणाची या ठिकाणी
लीड तुटते वाटत रे की.
गुज्जर गेला तिकडे.
पंधरा पाच दहा
ए टाइमपास कर रे
शेवटचे
सात पाच दहा आहे.
शैलेश, टाइमपास कर.
दोन मिनिट या ठिकाणी राहिलेले आहेत.
सात दोन्ही बारा, एका मिनिटाचा टाइम आउट.
अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी या दोन्ही संघाने आपली या चिमुकली
बाजीराव.
लहान लेकरं आहे ते.
अशा खेळाडूवरती या ठिकाणी मैदानावरती दाखवलेलं आहे.
आम्ही स्लोली गेम करतो असं लीड असले तर आमच्या.
खरोखरच हे जे आपले मोठे खेळाडू आहेत त्यांना लाजवेल असं या ठिकाणी या ठिकाणी आपलं मैदानावरती ते उत्कृष्ट असं आपली खेळी या ठिकाणी मैदानावरती दाखवताना खूप छान असं अप्रतिम या ठिकाणी खेळत आहेत आणि सर्व प्रेक्षकांचं मनोरंजन खरोखरच खूप छान करत आहेत.
शैल्या एवढी मारलेली फेक भोची ना. हा.
टाइम आउट में क्या कर रहे क्या बट
बारा गुण जय जगदंबा संघ यांचे आहे, दोन गुणाची लीड या ठिकाणी जय सेवा संघ यांच्याकडे आहे.
ए तुरेन वरे. ए पकड रे पकड. ए पकड पक्या पकड. ए पकड हेट पक्या पडे.
हॅलो, जे संघ या ठिकाणी आपली
ऑल आउट बसल्या लीड बसते वर.
ए शिवा टाइमपास कर भोसिक.
फीस भरले नाही कृपया त्यांनी लवकरात लवकर आपली फीस भरून घ्यावी. धनेश्वरी क्रीडा मंडळ माता या संघाने लवकरात लवकर आपल्या संघाची या ठिकाणी एंट्री भरून घ्यावी, कारण की या ठिकाणी घोळचिठ्ठी नुसार आपलं नाव चिठ्ठीमध्ये काढण्याचं या ठिकाणी कळेल.
लास्ट रेड आहे का सर?
तसेच वसंतराव नाईक संघ अंजनवाडा याही संघाने आपली एंट्री फीस भरून घ्यावी. राजे संभाजी संघ इग्रस
हा ए,
एका पॉइंट
यांनी पण आपल्या संघाची या ठिकाणी एंट्री फीस भरून
उद्या काय करू? अरे वा,
एका पॉइंट जितले.
घ्यावी. चला, या संघाने लवकरात लवकर एंट्री फीस भरून घ्या आणि बाकीचे जे संघ आहेत.
ते काय करे? अरे बाप रे.